सर, आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली आहे, त्यावर काय बोलणार?
आज विधानसभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवलीतील पासष्ट इमारतींसंदर्भात आज वक्तव्य केलेलं आहे. पासष्ट इमारतीतील लोकांना बेघर होऊन देणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आज विधानसभेच्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. या शेवटच्या दिवशी का होईना पण आज डोंबिवलीतील पासष्ट इमारतींना दिलासा मिळालेला आहे. त्याबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर त्यांनी अजून एक त्याच्यामध्ये घोषणा केली आहे की याचे जे खोटे कागदपत्र बनवणारे लोक आहेत आणि ज्यांनी लोकांची फसवणूक केली आहे त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना जेलची हवा खायला पाठवणार आहेत. पुढचं अधिवेशन यायच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेब ह्या सर्व लोकांना ज्यांनी लोकांची फसवणूक केली आहे यांना जेलमध्ये टाकतील अशी अपेक्षा आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे. परंतु आता तरी तात्पुरतं या पासष्ट इमारतीच्या लोकांना दिलासा मिळाला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.